Missile man APJ Abdul Kalam साहेब या सर्वांच्या प्रतिमेला मी प्रथम अभिवादन करतो, त्यांच्या विचारांना नमन करतो. मी ते माझं जे काही मनोगत आहे या ठिकाणी थोडक्यात मांडण्याचा मी प्रयत्न करतो. मित्रो, हा आता जो कार्यक्रम आहे सतीश मोरे यांनी जो आयोजित केलेला आहे हा फार अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आपल्याला माहित असेल की आपली संस्कृती या ठिकाणी लोप होत चालली. हे आंबेजोगाई शहर हे आपलं एक सांस्कृतिक शहर म्हणून आपलं ओळखलं जात होतं आणि आता हे पूर्ण जे काही आपली जडणघडण होत आहे आणि जे काही हे युग निघत आहे संगणकाचं, त्यामध्ये खेडोपाड्याची संस्कृती हे नाश पावत चालली. आणि मग हे जे संस्कृती जपायचं असेल असं मोठं कार्य या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज सतीश मोरे साहेबांनी घेतलेलं आहे. फार त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि या स्पर्धेमध्ये ज्या काही महिलांनी, माझ्या माता भगिनींनी सहभाग नोंदवला असेल आणि ज्यांना पारितोषिक मिळालं असेल किंवा ज्यांना पारितोषिक मिळाले नसेल त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. मित्रो, मी आता म्हणले की आपलं हे अंबाजोगाई शहर हे सांस्कृतिक शहर म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होतं. आता मागच्या महिन्यामध्ये आपले धनंजय जोगदंड यांनी सगळ्यांनी सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आणि आपली ही संस्कृती जपण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी गीत गाण्याचा कार्यक्रम, फिल्मी गाण्याचा कार्यक्रम आणि काव्य वाचनाचा कार्यक्रम, त्यांनी इथं सुंदर कार्यक्रम घेतला आणि हे तुमच्या डिजिटल माध्यमातून हे जे चालू आहे तुमचं सगळ्यांचं मी पुनश्च अभिनंदन करतो. अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही आपल्या ग्रामीण भागावर राबवत आहे. आमच्या ज्या काही माता भगिनी असतील किंवा जे काही स्पर्धक असतील, ज्या महिला ग्रामीण भागातून येतात त्यांना कुठल्याही प्रकारची संधी किंवा व्यासपीठ मिळत नाही अशा प्रकारच्या स्पर्धेला, आणि हे व्यासपीठ तुम्ही यांना मिळवून दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम वेळोवेळी घ्यावे आणि तुमच्या पाठीमागे सदिच्छा राहतील. आपल्याला वाटेल ती मदत आमच्याकडून दिली जाईल. आणि आता विजन जर बोलायचं तर आताच मी म्हटलं आपल्याला की आपला हा मतदारसंघ जो आहे राखीव मतदारसंघ आहे, आता तुम्ही तर आता सगळ्यांनाच आमदार करून टाकलेले आहे. त्याच्यामुळे आता शासनाला म्हणजे प्रश्न पडलाय का तुम्ही इलेक्शन घ्यायचे का नाही, सगळेच आमदार झाले उपस्थित आता. तर मी राजकीय याच्यावर काही जास्त भाष्य करणार नाही, परंतु माझं एक विजन राहील, आपल्याला या मतदारसंघाचा विकास जर करायचा असेल, या जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर हा आपला अंबाजोगाई तालुका हे फक्त जिल्हा निर्माण करणे हे फार महत्वाचं आहे. आपल्याला हा जर जिल्हा निर्माण करायचा असेल तर पूर्ण ताकदीनिशी आपल्याला या मागण्यांची जोर द्यावा लागेल. मग ते कुठलेही पक्ष असो, पक्षविरहित संघटन या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि आपल्या एकदा जिल्ह्याचा प्रश्न जर सुटला तर आपल्या विकासाचे सगळे प्रश्न सुटणार आहेत. आपल्याला इथं रेल्वे येते, आपल्याला इथं उद्योगधंदे येतील, आपल्या इथं MIDC येतील, तरुणांचे प्रश्न सुटतात, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतात. हे महत्वाची मागणी. माझं पहिलं उद्दिष्ट हे राहील, मला जर आपण संधी दिली या मतदारसंघामध्ये तर अंबाजोगाई जिल्हा निर्माण करण्यासाठी मी माझं जीवाचं रान करणार, मी पूर्ण ताकद तिथे ऑटोमॅटिक विमानतळ येतील, इथं उद्योगधंदे येतील, इथं रेल्वे येतील, पाहिजे सगळ्या सुखसुविधा येतील. त्याच्यामुळे फक्त जिल्हा निर्माण करणे हे माझं एकमेव उद्देश राहील. याबद्दल आपण सर्वांनी मला शुभेच्छा द्याव्या आणि या ठिकाणी मी सर्वांचं मला संधी बोलण्याची दिली त्याबद्दल आभार मानून 2 मिनिट थांबतो. धन्यवाद.